प्रभाग वीसमध्ये भाजपाची शक्तीप्रदर्शन बाईक रॅली, जेलरोडवरून प्रचाराचा जोरदार शेवट. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी प्रचाराचा शेवट भव्य बाईक रॅलीद्वारे केला. मध्यवर्ती कारागृह जेलरोड येथून सुरू झालेल्या या रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. कमळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवणारे भाजपाचे चार नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने रॅलीत महिलांचा आणि तरुणांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. प्रचारादरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. आपल्या मागील कार्यकाळात रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा तसेच विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांचा त्यांनी आढावा मांडला आणि या कामांमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधानाची भावना असून पुन्हा एकदा संधी देण्याचा सकारात्मक सूर उमटत आहे. प्रचाराच्या प्रत्येक टप्प्यावर मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक वीसमध्ये भाजपाची निवडणूक लढत अधिकच रंगत असल्याचं चित्र आहे. अंतिम टप्प्यात प्रचाराचा जोर वाढलेला असून या प्रभागात चुरशीची लढत पाहायला मिळते आहे.
भारतीय जनता पक्षाच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची आज प्रचार रॅली निघाली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आपण बघत असाल तर जे कामं पाच वर्षात आमच्या लोकांनी केले, नगरसेवकांनी केले, त्याचं फळ म्हणून आज प्रत्येक ठिकाणी गेल्यावर त्यांचं उत्स्फूर्त स्वागत होतंय आणि त्यांना प्रतिसाद मिळतोय. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्यावर जनतेचा असलेला विश्वास हाच या रॅलीतून दिसून येतोय आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये सोळा तारखेला या प्रभागात चारीच्या चारी कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक वीस मधून आम्ही चार जण या ठिकाणी निवडणूक लढवतो. गेल्या पंधरा वर्षामध्ये या प्रभागामध्ये केलेलं काम आणि विकास कामं याच्या जोरावर आम्ही मतं मागतोय. मला खात्री आहे की जनता जनार्दन पुन्हा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमचे चारही उमेदवार या प्रभागामधून निवडून येतील.